अस्मिताची आणि माझी बर्थ डेट आहे, माझी बर्थ डेट आहे बा. ही एक भिंत, ती एक आणि ती एक भिंत, अशा दोन भिंती तोडून तीन गाळे आपण एकत्र केलेले आहेत. काय घेते तू आता?
स्वीट घेते ऋषीच्या मम्मीसाठी, घरच्यांसाठी.
कोणासाठी? ओके. तीन वर्षानंतर, दोन वर्षानंतर आले ना?
दोन तीन वर्षानंतर आली.
हाय, अजून करू आम्ही. तुमचं झालं तर चांगली गोष्ट आहे, आम्हाला टाइम आहे.
नाही नाही तसं नाहीये, पण इकडनं तर मावशी काय करायचंय?
हा मग
मी तयारच करतो. कसं काय पब्लिक, मी आप्पा तुमचा सगळ्यांचा अशोक मामा. Akya jadhav ब्लॉग बघताय तुम्ही. ब्लॉग तर झाला एकदम खतरनाक, पूर्ण ब्लॉग बघा, शेवटला तर मी आहेच. Love you guys. Jai Maharashtra public, स्वागत आहे तुमचं अजून आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो आता मस्तपैकी मी आहे आणि ऑफिसमध्ये बसलेले आहेत अस्मिता मॅडम. तुम्ही काय करायला आलेला आहेत आमच्या ऑफिसमध्ये बसून?
काय नाही, असंच आले घरी, बोर होत होतं, म्हटलं चला जाऊ ऑफिसला.
ही येते आणि फक्त ऑफिसमध्ये बसलेली असते, बाकी काहीच करत नाही. निवांत बसती बसती मला पाच सहा वेळा आवाज देणार, मग मी विचारलं काय काय नाही असं झालं का तुझं, असं म्हणते. आणि इथं मला काम करून देत नाही, मी इथं काम करत असतो. आणि
जाऊ दे, आपल्याला ऋषीकडे जायचं आता.
कुठं जायचं?
ऋषीकडे जायचं आता.
का जायचं ऋषीकडे आपल्याला?
असंच त्याला भेटायला, त्याच्या मम्मीला भेटायला. खूप दिवस झाले, काकून एक तर एंगेजमेंटला पण आला नव्हता, मग भेटून येऊ म्हटलं जाऊ.
आता आम्हाला जायचं ॲक्च्युली कालच जाणार होतो आम्ही ऋषीच्या घरी, पण ट्रॅफिक भरपूर होते त्यामुळे आम्हाला जाता नाही आलं. आणि विषय काय आहे की ऋषीला मी सांगितलं होतं की मम्मी पप्पांना सांग एंगेजमेंटचं. आता तो नाही म्हणतोय मी विसरलो किंवा नाही तुम्हाला सांगितलं नाही असं असं, पण मला माहिती आहे आणि तुम्हाला सगळ्यांना ऋषा किती खोटं बोलतो, खोटं आहे ऋषा, त्यामुळे त्यांनी सांगितलंच नाही घरी. आणि मग काकू आणि मावशी पण, सॉरी काका आणि मावशी पण जरा थोडेसे मग माझ्यावर रागावले, पण काय विषय नाही. मग आता उद्या अस्मिता जाणार आहे नाशिकला, त्यामुळं तिला मी घेऊन चाललोय तिकडं भेटण्यासाठी. माझ्या फक्त एक काम राहिलं होतं ते करून आता मी चाललोय. आणि खाली शॉपमध्ये पण जायचं, जे रेनोव्हेशन चालू आहे मोठं, मी वरचं तर कंप्लीट दाखवलं तुम्हाला, खाली पण शॉपमध्ये आपले जे रिटेल्स काउंटर आहे तिथं पण मस्त मोठं रेनोव्हेशन चाललंय, त्यात पण आपल्याला दाखवायचं आहे ना.
हम्म.
हम्म आणि मी आता जस्ट नाव एक पोस्ट टाकले इंस्टाग्रामला की मी काहीतरी नवीन बिझनेस करतोय. सो खूप लोकांनी त्याच्यामध्ये गेस केले की वुमन्स वेअर करतोय का, अस्मितासाठी काय करतोय का, असं आहे का तसं आहे का, खूप सारं टाकलेलं आहे. तर लवकरच समजेल तुम्हाला. आणि तुम्हाला पण आता जर माहिती असेल की मी जर काय करतोय काय नसेल तर तुम्ही या पण कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता की मी कुठला नवीन बिझनेस करतोय. सो चलो मॅडम, आपण नीचे देखेंगे क्या आहे कैसा काम. तर मित्रांनो आता आलेलो आहे आपण, हे सगळा पसार बिसार तुम्ही बघताय एकदम इकडे राडा राडा पडलाय. हे आपले दोन शॉप्स आहेत जुनेवाले, आणि त्याच्यानंतर आपण एक तिसरा अजून एक शॉप घेतोय. तर त्यामध्ये आता सध्या हे पी ओ पीचं वगैरे काम चालू आहे, भरपूर काम चालू आहे, पी ओ पी फर्निचरचं काम चालू आहे. ऑलमोस्ट आता पलीकडची पी ओ पी संपलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही पी ओ पीचं हे इकडं सगळे शीटचं काम संपलंय इकडं, आणि आता या साईडला पी ओ पीचं काम चालू आहे. पहिले जे आपले गाळे होते तो हा मेन मेन गाळा होता आपला दहा बाय सोळाचा आधी घेतला होता तो. त्यानंतर हा बाजूचा गाळा घेतला होता आपण, आणि दोन ह्याच्यात नॉर्मली आपण बेसिक फर्निचर करून चालवलं होतं. पण त्यानंतर ना आता तिसरा पण जीन्ससाठी खास घेतला, ज्याची भिंत तुम्हाला तुटली दिसते. ही एक भिंत, ती एक आणि ती एक भिंत, अशा दोन भिंती तोडून तीन गाळे आपण एकत्र केलेले आहेत. आता फायनल मला वाटतं ह्या महिन्यात व्हायला पाहिजे होतं, पण काय माहिती नाही कसं होते. काका होईल का या महिन्यात फायनल? शंभर टक्के. मिस्त्री काम करते का जोरात त्याचं?
कशाचं तो गेलो पळून.
हो मिस्त्री, मिस्त्री गायब झाला, त्याला माहिती मिस्त्रीला. आता मी ब्लॉग मध्ये घेणार आहे म्हणून फ्री झाला, डायरेक्ट गायब. पण जाऊ दे, चला आता ऋषीकडे जायचंय, बघूया ऋषीकडे गेल्यानंतर काय म्हणतो ऋषी. काय घेते तू आता,
स्वीट घेते ऋषीच्या मम्मीसाठी, घरच्यांसाठी.
कोणासाठी? ओके, ऋषीच्या घरी चाललोय. ऋषी म्हणलो मी येतो पाच मिनिटात चौकात, मग त्यासाठी थांबलेलो आता. आणि अस्मिता चेक करते की काय काय घ्यायचं इकडं. अरे चालेल, काय काय घ्यायचंय? मँगो बर्फी आणि खूप सारं स्वीट आहे. मला तर माहिती नाही काय काय घेऊन जातात, तुला माहिती काय काय घेऊन जातात स्वीट्स वगैरे.
और ये मावा बर्फी कैसे? सेम रेट है का?
आणि ऋषाला मी घरातून निघताना सांगितलं होतं की मी येतोय, तू घरी येऊन थांब, तरी पण आलेला नाही नालायक ऋषी.
आणि नीचे का सेम? हा.
ए बांधताय
हा हाच तो ऋषीचा डॉग आहे जो बोलतो असं ऋषीने सांगितलंय.
अरे बाप,
ऋषीने नवीन पेट आणलेलं आहे आणि जुनावाला पण तसंच आहे आणि हे पण आहे. आणि मला माहिती नाही, आता थोड्या दिवसांनी तो जवळजवळ एक सात आठ अजून घेऊन येईल घरी, आहे ना? सात आठ घेऊन येईल ना घरी?
हे भारी आहे पण हस्ती हा भारी आहे, हे मस्त आहे.
मी कालच मी कालच ऋषीचा डॉग बघून मम्मीला सांगितलंय की सायबेर नाश्ते घेऊ आपण.
मी पहिल्यांदा आली, मी तेव्हा आली होती, आता पहिल्यांदा आली. हा.
सध्या आहे ना ऋषी ब्लॉग घेत होता, ऋषी ब्लॉग घेत होता आणि माझ्याविषयी चर्चा चालली होती घरातल्यांची.
कसं आहे हत्यार?
आणि त्यानंतर ना अचानक ऋषीच्या लग्नाचा विषय निघाला, त्यांनी त्याचा ब्लॉग बिग सगळंच बंद केलं. काय म्हणणे ऋषी, म्हणजे तुझं काय म्हणणं की नाही करायचं नाही का करायचं, काय विषय तुझा नक्की?
नाही हाय, अजून करू आम्ही. तुमचं झालं तर चांगली गोष्ट आहे, आम्हाला टाइम आहे अजून.
नाही नाही तसं नाहीये, पण इकडनं तर मावशी काय करायचंय?
हा मग
मी तयारच करतोय.
तुला नाही रे, मला म्हणते तू तर तयारीच आहे, माहितीच आहे आम्हाला.
मी नाही नाही ऐक ना, मी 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 तयारीमध्ये नाहीये भाऊ, ऐक ना, मी तयारीत नाहीये.
तू तर घोड्यावर बसला डायरेक्ट. हा ना.
मी ते मी मी गेलेलो आहे त्या, मी माझं झालं पलीकडे गेलो मी त्या रेषेच्या, तू अलीकडे नाही ऑफिशियलीच आहे आता मी, तू नाहीये, तू लक्षात घे.
लग्न ऑफिशियली ऑफिशियली
काका काय म्हणणे?
जाऊ दे, काका म्हणते तुझ्या आईला सारखं येतो मी तेवढं बोलतो, दुसरं काय बोलतच नाही. तब्येत कशी काय काहीच विचारत नाही.
नाही नाही मी आल्यालाच विचारलंय.
आलं की पप्पा ना कसं आहे लग्नाचं कधी काय,
नाही नाही तब्येत त्याच्यामुळेच खराब झाली त्यांची, तू लक्षात घे ऋषी, तुला माहिती का किती ताण आहे?
मग तू ते विचार ना, तू विचार ना तब्येत कशी काका, एवढ्या दिवसाने घरी आलो ते राहिलं बाजूला जा आईला.
नाही मला माहिती, मी डायरेक्ट मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो, मी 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 डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो, तू लक्षात घे. मुद्दा पकडला ना की सगळे काम होतील. ऋतू तुझं काय म्हणणं आहे, कधी वहिनीला आणायचंय?
पाहिजे. मी तर खूप एक्सायटेड आहे.
आहे ना? आणि ऋषी अरे काय
हत्यार पुसतो दारा लावतो.
<laughs> काय राव,
होईल काकू, नका टेन्शन घेऊ. लेट पण थेट नाही का,
हा बघ, हे आपल्या पार्टीमध्ये विषय लेट पण थेट बरोबर चांगला
बरोबर बरोबर ठीक आहे ठीक.
करशील पण व्यवस्थित होईल.
विषय. उगा काय काय करायचं.
आणि आणि हा जो आहे ना, हा
आणि ना
हा
तुम्हाला सांगतो, हा हा कोण
ते घाईच्या
त्याला विचारा, त्याला विचारा, त्याला
आहे माहिती आहे का?
नादात भलतच काही नको.
विचार लग्न कधी करायचं
नाही,
नाही नाही, असं हा.
आलं तो.
हा कोण आहे माहिती आहे का? तुझं नाव सांग.
बघितल्यावर वेळ लागतेच की. वेळ नाही अरेंज मग तुम्ही बघा, बघून ठेवायचं हळूहळू.
शौर्य. हा हा ऋषीकडं येता, हा ऋषीकडे शौर्य आहे आणि माझ्याकडे स्वराज आहे.
ते कसं आहे ना, जमत.
आमच्याकडं दोघांकडे असे दोन कार्टून आहेत दिलेले देवाने, जे ब्लॉग मध्ये येतात.
समज यांना फक्त युट्यूब युट्यूब चालू करून दिलं ह्याला तर
हा बस
बस.
बाकी स्वतःचा चॅनल चालू करून स्वतःच माझ्या पुढे जाईल ना तो ओव्हरटेक करून.
बस बस बस. तो आल्या आल्या मला म्हणत होता, मी तुला गेटवर चढून दाखवू का?
म्हणजे जर ह्यांनी स्वतः चॅनल चालू केला तर ऋषीला मला यांची एडिटिंग करायला जॉबला ठेवू शकतील हे लोकं. एवढं यांच्याकडे कंटेंट आहे, एवढं टॅलेंट आहे. आता मी चहा पितो आणि थोडंसं निवांत राहतो.
त्याला विचार की
आपला ऐकतो
बघ किती ऐकते तुझी मावशी.
मी मी सांगतो मी सांगतो.
हो मित्रांनो,
आज मस्तपैकी तुझा काढायचा का आधी?
हा माझा काढून थांब ना, मी समोसा खायला दाखवलाय.
थांब मी करतो आधी, मला जेवायचं, मला भूक लागली. आज मस्तपैकी, अरे थांब ना यार, समोसा खायचंय मला, तू खाल्लाय.
हम्म.
हा, आज मस्तपैकी ऋषीच्या घरी आल्यानंतर ना मला इकडं आम्हाला जेवणाचं आमंत्रण आहे एकदम मस्तपैकी. आणि आमरस बिमरस मला वाटतं उन्हाळ्यातला पहिला आमरस इकडंच झालेला आहे आज.
घरातलं पण आपलं पाहिलं
घरातला पण पहिला. मग बघ तू, मी आलोय म्हणून आमरस ओके मध्ये काम कळतंय का? लक्षात घे, पहिला आमरस झालेला आहे, त्याचा मानकरी मी ठरलेलो आहे.
<laughs>
तू पण माझ्या घरी ये याच वर्षी.
आमरस पेलो सांग मला.
नाही नाही तू ये, तू जेव्हा येशील तेव्हा मी आमरस करेन, पण जोडी नाही ये.
नाही, एकटं जाणार नाही.
नाही जोडी नाही आला तू, तू हिवाळ्यात म्हणला तरी मी आमरस करेन.
मला यायचंच नाही, मला यायचंच नाही.
अस्मिता कसं कसं वाटतं आज?
भारी वाटतंय मला, मजा येते.
आणि तू पण इकडे मदत करत होतीस का आतमध्ये?
नाही नाही, काही नाही
काय
त्यांचा विषय रंगला होता खूप मोठा.
केलं.
चर्चासत्र चाललं होतं का?
हा
हो एकदम अ, छान चर्चा चालली होती आपली, छान विषयावर.
ओके
जरा भारी वाटलं जरा बोलून. खूप अ, वर्षानंतर अ,
ओके अजून किती वर्षानंतर? तीन वर्षानंतर, दोन वर्षानंतर आले ना?
दोन तीन वर्षानंतर आली.
अरे जाऊ दे, ह्यो काढत राहील, मी जेवतो, मला खरंच भूक लागलेली, आता मी जेवणार आहे.
दोन तीन वर्षानंतर आली.
झालं तुझं?
हा झालं आता माझं.
माझं जेवायचं. Akash जाऊ का? दरचावी आलो आम्ही आता लॉंग ड्राईव्हला जाऊन, नवीन गाडी घेतली ना.
माझ्या बायकोला कुठे घेऊन चाललाय तू?
नवीन गाडी जरा गाडी
अस्मिता अस्मिताने थार बघितली नव्हती तर हे केले.
हम्म.
तू तू म्हणले होते ना अस्मिता की आपली नाही आली काही विषय नाही, ऋषीची गाडी पण आपलीच आहे, आपण ह्यात फिरूया.
मस्त आहे ऋषा. हम्म. हा मग काय काय फिरतेच आता.
कधी कधी घेऊन जायची गाडी?
घेऊन जाऊ जेव्हा आपण जाणार असेल. आता तर सध्या मी नाशिकला चालली.
ऋषी तुझ्या काही कामाची नाही गाडी, टू सीटर आहे ती, तुझ्याकडे नाही आहे बाजूला सीट कोण?
हा.
माझ्या घरामध्ये चार मेंबर आहेत.
हा
इथं बहीण, इकडे माग मम्मी पप्पा, बस. बायको बिको गेली उडत, सक्त लोंडा उडत.
सक्त लोंडा. बघा ऋषा, लग्नाच्या टायमाला हेच वाला फुटेज काढून मी टाकणार आहे.
ठीक आहे, टाकतावच लग्नापर्यंत दुसरी गाडी घेतो मी.
<laughs> तेव्हा
डायरेक्ट क्रुझर घेतो, क्रुझर मोठी. सगळे माहेरचे सासरचे सगळे.
एव- एवढ्या बायका एवढ्या बायका,
नाही, नाही, माहेरचे सासरचे त्याचे आई वडील वगैरे.
बाबा बाबा बाबा, लेच लेच. चला तुम्ही पुढं, मी आलो.
जे कोण माझी बायको असेल लय लकी असणार आहे.
हा मित्रांनो, आज या ठिकाणी आता आम्ही चाललोय घरी. अं, ह्या माणसाला तुम्ही बघू शकता, हे आहेत अं, कोण आहे ते मला सांगू नको, मनीष महाजन स्वतः.
ए, तुला आठवतं का ते आख्याच्या रूमवर कसले पडले होते?
जाऊ दे आता, क्वालिटी येत नाही नीट. चला मित्रांनो, आम्ही निघतो घरी, तुम्ही बसा टाइमपास करत. चलो, तुमचं काय बाबा, तुमचं निवांत आहे.
Bye bye,
Bye bye.
थांबा की नका
good night.
जातो, चला जाऊ.
टाकू, थांबा. ते पोरीला भेटायचंय ते.
पोरीला ना तुमच्या शंभर टक्के शंभर टक्के.
कधी हे शंभर टक्के काय
यांची छोटीशी मुलगी आहे जी माझी खूप मोठी फॅन आहे, तिला मला भेटायचं आहे आणि मी लवकरच भेटेन आणि पुढच्या ब्लॉगमध्ये पण तिला गेल. बस भाऊ, विथ प्रूफ टाकतो, नाही टाकलं तर बोल भाऊ.
हे नाही टाकत तुम्ही, मला माहिती.
चल हां ठीक आहे, चलो बाय बाय.
ते टाकत ते नका टाकू, पण ते भेटा फक्त. Bye bye.
चलो अस्मिता, तुला हे कळायला हवं की आपण किती वेळ अ, घरी नाही गेलेलो आहे.
अरे यार, थंडी वाजते.
पप्पा ओरडतील, पप्पांचा फोन आलाय.
हा,
तू काय चर्चा करत होती ऋषी बरोबर? हे ऋषी आणि ही मस्तपैकी चर्चा करत बसले ते पंधरा वीस मिनिटं झाले आणि मी मी अर्धा अर्धा तास जवळजवळ झालं आणि मी अ, वाट बघतोय की हे लोक कधी घरी येतील आणि कधी आम्ही जाईल काय.
अर्धा एक तास आहे. टेरेस
आणि मला पप्पांचे पाच सहा फोन पण झालेले आहेत आणि त्याच्यावर पण ह्यांनी अजून पण हे नाही केलेलं आहे. आता घरी गेला काय सांगणार पप्पाला?
ऋषाकडे होतो, जेवत होतो.
ऋषाकडे होतो, जेवत होतो. आणि मित्रांनो, मला अजून एक गोष्ट सांगायची होती की विषय काय होता की खूप लोक मला आता सध्या म्हणतात की अं, की तुम्ही एवढ्या लवकर लग्न का करताय किंवा Akya दादा तू एवढ्या लवकर लग्न का करतोय. तर माझं असं म्हणणं होतं की का लग्न करतोय हा काय प्रश्न खरं तर नाहीये, एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे म्हणजे विषय. आणि लग्न करतोय म्हणजे एक लग्नाचं एक बेसिक वय असतं, त्या वयात लोकांनी लग्न करावं असं मला वाटतं, बरोबर ना मला?
बरोबर.
हा. आणि खूप लोकांना वाटत असेल की अं, माझं एज किती, अस्मिताचं एज किती, कसं आहे काय. अस्मिताची आणि माझी बर्थ डेट आहे, अं, माझी बर्थ डेट आहे बारा चार एकोणीसशे नव्याण्णव आणि अस्मिताची बर्थ डेट आहे चार नाही सॉरी पाच चार एकोणीसशे नव्याण्णव.
दोन
तर आम्ही सेम एजचे आहे आणि आमचं एज आता तुम्ही सांगा, आता तुम्हाला कळलं असेल आमचं एज किती आहे. ह्याच्यावर पण मला थोडंसं काहीतरी कॉम्प्लिकेशन असतात की रनिंग एज सांगायचं का कम्प्लीट एज सांगायचं, त्यामुळे मी एज नाही सांगत. मग तुम्ही आता बर्थ डेट तर मी सांगितले तुम्हाला, त्याच्यावरून तुम्ही अं, अंदाजा लावून घ्या की काय वय असेल.
कॅल्क्युलेशन करून.
आणि अस्मिता मॅडम, तुम्ही खूप सुंदर दिसताय.
अरे <laughs> thank you.
हां So हा सो ही ही बर्थ डेट आहे आमची. आणि विषय काय आहे की खूप लोक म्हणतात की मग या वयात का, म्हणजे हे बघा कसं माहिती आहे का मित्रांनो, अं, की किती अं, कम एक अं, वय किती असावं लग्न करायचं, किती वयात लग्न करतात लोक?
वय अं, लग्नासाठी असं काय नसतं, लाईक सेटल पाहिजे, मॅच्युअर्ड पाहिजे, माइंड सेट पाहिजे, सगळ्या गोष्टी नाही का, दोघांचं तेवढं म्हणजे व्यवस्थित पाहिजे, घरचे इन्व्हॉल्व पाहिजे, म्हणजे सगळं व्यवस्थित असलं की मग लग्न करू शकतात. मग असं नाही की मग तुम्ही लईच लहान वयात, ते वयाचं नसतं असं, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळी पद्धत असते. कोणी अं, मुलींचं तर आता एकोणावीस नंतरच करतात. आता काय काय पिढी आहे की स्वतः सेटल झाल्याशिवाय करत नाही, नाही का. मग असतं ज्याच्या त्याच्या मर्जी मनावर असतं तो डिसिजन. असं काय नाहीये की तुम्ही ठ- ठराविक अं, यालाच केलं पाहिजे, ह्याच एज मध्ये लग्न केलं पाहिजे, असं नाहीये.
आणि याच्यात विषय कसा आहे माहिती का, विषय राहिला सेटलचा. तर सेटल म्हणजे मला एक अ, आ- अजून पण व्याख्या नाही कळली सेटलची व्याख्या आहे. कुठलाच माणूस लाईफमध्ये कधीच एका पॉईंटला येऊन सेटल होत नसतो. त्याला एखादी गोष्ट भेटल्यानंतर तो अजून पुढच्या गोष्टीची अपेक्षा करत असतो. तर सेम विषय असतो. सेटल म्हणजे काय की तुम्ही अ, गरजेपेक्षा थोडेसे जास्त पैसे कमवते, तुमची सेव्हिंग होते थोडीफार, अ, तुम्हाला राहण्यासाठी स्वतःचं घर आहे आणि तुमच्याकडे एखादी टू व्हीलर किंवा कार आहे आणि तुमच्या घरातले सगळे हॅप्पी आहेत आणि तुम्हाला तुमच्याकडे चांगलं तुमचं काम आहे, ज्या कामावर तुम्ही फोकस करताय आणि बाकी सगळ्या अशाच गोष्टी. मग ते होतं.
त्याला सेटल म्हणतात.
येस, त्याला सेटल म्हणतात भाई. वो वो सब तो तुम्हारे भाई के पास है, तुम्हारे भाई के पास अ, अ, तीन तीन फोर व्हीलर पड़े है, अ, खुद का घर है और उसमें से रायबो फॉर्मेन्स है, अ, त्याचे ब्रांचेस आहेत, अजून पुढे इन फ्युचर माझ्याकडे खूप काम आहेत आणि मग मी का थांबावं असं माझं म्हणणं होतं.
हं. हं.
आणि आणि मग माझं म्हणणं आहे की अ, मी का थांबावं. आणि विषय असा आहे की अ, अस्मिता आणि माझं रिलेशन जेव्हा चालू झालं तेव्हा आमचं तीन वर्ष झालं रिलेशन चालू आहे. तीन वर्षानंतर ना आता वेळ आलेली आहे की ठीक आहे, आता आम्ही एंगेजमेंट केली, आता आता एंगेजमेंट केलेली आहे आणि त्यानंतर ना एक थोडासा गॅप देऊन आम्ही लग्न पण करतोय आणि सेम एज पण थोडेसे अजून होईल. बाकीचे माझे आमचे जे गोष्टी आम्ही ठरवल्यात काय करायचं आहे आम्हाला, सो त्या पण गोष्टी कंप्लीट होतील आणि डन विषय, काही टेन्शन नाही आहे. अरे बाई सब तो सेटल आहे. म्हणजे लोक मिनिमम पंचवीसव्या वयात हे कम्फर्टेबल वय असतं लग्न करावं. सो मला पण अं,
पंचवीस नंतर कधी करू असं काय नाहीये वयाचं.
हा पंचवीस नंतर किंवा काय काय वयाचं काही विषय नाही, पण लोक म्हणतात ना की अं, एवढा लवकर का, तर पंचवीस वयात करतात.
हम्म हम्म हम्म.
अभी मैं दिखता हैंडसम है तो उसमें क्या है, मैं देखता है छोटा, ये बहुत कम लोग. माझ्या मम्मी पप्पांना पण तुम्ही बघितलं ना, खूप अं, असं यंग यंग दिसतात, तो सेम तसंच माझ्या ते मी पण थोडं त्यामध्ये असं छोटा दिसल्यासारखं होतो, काही विषय नाही आहे ना.
यंग. <laughs> तू आहेच छोटा.
हम्म, हाय छोटा.
<laughs>
सो अशा सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो आणि या गोष्टी सगळ्यांनी समजून घ्या प्लीज. आणि अजून एक टॉपिक आहे अं, ज्या हा मी सांगतो तो टॉपिक काय सांगू का, की खूप लोकांच्या कमेंट्स येतात की खूप लोकांचे खूप लोकांचे कमेंट येतात आणि मला ते आवडत नाहीत खरं तर, आणि मला आन्सर पण करायचं नव्हतं, पण मी शंभर टक्के त्या गोष्टीवर तुम्हाला आन्सर करणार आहे की मला सगळे रील्समध्ये इंस्ट यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये येतात की अं, काय नाही अस्मितांनी पैसे बघून माझ्यासोबत लग्न केले.
तो नेक्स्ट ब्लॉग मध्ये. <laughs> हा.
सो हा एक फनी विषय आहे, पण याचं मी एकदम प्रॉपरली उत्तर देणार मित्रांनो. शंभर टक्के मला सांगा हा वाला तुम्हाला ब्लॉग बघायचा का, मी सगळं सांगेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो कमेंट करा. आणि आता आम्ही चाललोय घरी, आणि बघूया, जर पुढचे फुटेजेस असतील तर मी ऍड करेल, नसेल सो ये ब्लॉग इधर ही खत्म होता है, ऐसा हम बोलते हैं.
हम्म. लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. बाय बाय.
नहीं नहीं, वो तो तुम नहीं बोलेंगे, वो तो अशोक मामा आएंगे ना. क्या बोलते पब्लिक?
हाँ, पर पर मेरी तरफ से बाय.
चलो ठीक आहे, आता वेळ झालाय अशोक मामांच्या एंट्रीचा. आम्ही जातो, अशोक मामा येते. चल.
लव.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.